माझ्या विभागामध्ये तीन महिन्यामध्ये पंचावन्न बळी हे बिमटच्या हल्ल्यामध्ये झालेले आहे दोन हजार चौदाच्या च्या दोन हजार चौदा पंधराच्या हिवाळी अधिवेशनामध्ये मी हा धोका सांगितला होता शासनाला कि ही माझा जी प्रजात आहे हा शेड्यूल चा नसून शेड्यूल टू चा आहे याला शेड्यूल टू मध्ये प्रस्तावित करा जेणेकरून याला आपल्याला पकडता येईल किंवा याचा बंदोबस्त करता येईल पण त्यावेळेला काही मनावर फार काही घेतलं नाही आज जवळजवळ हजारोच्या संख्येने संपूर्ण बिबट आज महाराष्ट्रावर फिरतायत महाराष्ट्राचा हा जो आता बिबट जो आहे तो आपत्कालीन घोषित केला पाहिजे राज्याचा राज्य आपत म्हणजे काय तर राज्य म्हणजे राज्यावर आलेलं संकट म्हणजे बिमट आहे तर या राज्य आपत घोषित करावं आपण आणि राज्य आपण घोषित करत असताना आपण सर्वांनी आता तातडीने आता खूप उपाययोजना झाल्या दोन हजार चौदा पासून तर दोन हजार चोवीस पर्यंत वेगवेगळे प्रयोग केले अधिकाऱ्यांनी सुद्धा फॉरेस्ट खात्याच्या पण त्याच्यामध्ये काही यश आलेलं नाही काल विधिमंडळामध्ये लक्षवेधी होती त्यावेळेला दोनशे अठयाऐंशी पैकी अर्ध्या आमदारांनी या विषयावर फार मोठा बोल केलेला आहे शासनावर त्यामुळे ही आपत्कालीन गोष्ट आहे शेतामध्ये आमची महिला भगिनी आमची मावशी आमची आई आमची आजी शेतामध्ये काम करू शकत नाही आज लहान लहान मुलं शाळेमध्ये जाऊ शकत नाही आज लहान लहान मुलं अंगणामध्ये खेळू शकत नाही अशा परिस्थितीमध्ये आमच्या शुगर कॅन म्हणजे जिथे ऊसाची शेती आहे त्या सगळ्या ठिकाणी हजारोच्या संख्येने आज बिबड वावरतात बिबट्याची संख्या मोठी आहे आम्हाला माणूस मेल्यानंतर पंचवीस लाख रुपये दिले जातात पंचवीस लाखाने गेलेला माणूस केलेली व्यक्ती एखाद्या पतीची पत्नी एखाद्या पत्नीचा पती एखाद्या मुला एखादा लहान मुलगा एकोणते एक बाळ हे पंचवीस लाख त्याची किंमत होऊ शकत नाही आम्हाला पैसा नको आतापर्यंत साडे सतरा कोटी रुपये तुम्ही दिले त्या सतरा साडे सतरा कोटीच्या मदतीची माती झालेली आहे किती पशुधन केलं किती आमची माणसं गेली त्यामुळे आता बिबटच्या बाबतीमध्ये उपाय सुचवलेला आहे हा नसबंदी किंवा शेळ्या सोडण्याचा जो प्रकार आहे अधिकाऱ्यांना माझी नम्र विनंती आहे अधिकारी इन करून एसी कॅबिन मध्ये वरती बसतात त्यांना बिबट्याचा भय नाही त्यांना या गोष्टीची कल्पना नाही माझ विनंती आहे या मार्फतीमध्ये शासने आपत विषय लक्षात घेऊन मुख्यमंत्री महोदय दोन उपमुख्यमंत्री आणि राज्याचे फॉरेस्ट मंत्री धनजी नाईक साहेब यांनी दोन रेस्क्यू सेंटर तातडीने बनवावे दोन रेस्क्यू सेंटर एक जुन्नर मध्ये आणि एक अहिल्यानगर मध्ये कि जेणेकरून या रेस्क्यू सेंटर मध्ये तुम्हाला तातडीने यांना पकडता येईल आज नागपूरला अधिवेशन चालू आहे इथून दहा किलोमीटरच्या अंतरावर दहा किलोमीटरच्या अंतरावर आता सकाळी दोन तास येईल एका बिबट्याला शहरामध्ये घुसलाय उड्या मारतोय या गच्चीवरून त्या गच्छीवरून त्या अंगणातून त्या अंगणामध्ये लोक संपूर्ण घरदार सोडून पळून गेले आज नागपूर सारख्या ठिकाणी ही परिस्थिती आज झाली अधिवेशनामध्ये त्यांना दोन तासापूर्वी त्यांनी ऑपरेशन करून त्यांना इंजेक्शन मारून त्याला उचललं गेले माझी विनंती शासनाला एवढीच आहे नव्वद दिवसामध्ये एकही नव्वद दिवसाचा एकही बळी महाराष्ट्राला परवडणार नाही शेतकऱ्यांना परवडणार नाही सर्वसामान्य माणसाला जीवनाचा अधिकार दिलेला आहे जसा प्राण्यांना जगायचा अधिकार आहे तसा माणसाला जगायचा अधिकार आहे नागरी वस्तीमध्ये बिबटा येतो हे आपला मोठा अपयश आहे त्यामुळे नव्वद दिवसाच्या आतमध्ये दोन रेस्क्यू सेंटर बनवा आणि मी तुम्हाला सांगतो जी ही वन्यजीव संस्था आहे याची म्हणजे वर्ल्ड वाईज जी संपूर्ण या लोकांचा खर्च करायची त्याची तयारी झालेली आहे बिबट बहात्तर तासामध्ये एकदाच ता फक्त अन्न खातो बहात्तर तासामध्ये एकदा ता। टाकेला तो झिरवतो त्यामुळे त्याला आता सुद्धा आमच्याकडे एक बिबट निवारण केंद्र प्रयोगासाठी आहे दोन हजार पासून ते चालू आहे तिथे पन्नास बिबट्या आज सांभाळतात त्यांची संख्या एकशे पाच झाली त्यांना तिथेच जागेवर बसून त्या ठिकाणी त्यांना वेळेमध्ये तिथं शिकन दिलं जातं म्हणजे त्यांचं खाद्य दिलं जातं माझं सरकारला निवेदन आहे आपण एकही मृत्यू हिथ पुढे होणार नाही आणि नव्वद दिवसाच्या आतमध्ये दोन रेस्क्यू सेंटर आहे एकट्या हो पर्याय शेळ्या सोडणं नस बंदी करणं त्याला गोळी मारणं गोळी मारण्याचा अधिकार फक्त नरपक्षला आहे सरळ आणि साध्या तुम्ही त्याला गोळी मारू शकत नाही त्याला आयडेंटिफाय करायला त्याला लॅबोरेटरी मध्ये जायला त्याच्या नखाचा रक्त काढतो कर चेक करायला तीन तीन महिने जातात चार चार महिने जातात आणि मग कसं शोधणार माझी विनंती आहे माझ्या मायबाप सरकारला आपण सुमोटो आजच्या आज विधिमंडळ निर्णय घेतला पाहिजे नव्वद दिवसात दोन रेस्क्यू सेंटर एका बाजूला नर एका बाजूला मादी नर आणि माझी यांचं सेपरेशन करून मोठ्या पद्धतीचे दोन रेस्क्यू सेंटर आपण ते तयार करावेत तेवढा पैसा शासनाकडे आहे तेवढी तरतूद आहे आणि ते तुम्ही कराल अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि महाराष्ट्राला आपण बिबट मुक्त करा महाराष्ट्राला आपण भयमुक्त करा अशी कळकळीची विनंती मी महाराष्ट्र शासनाला करतो